Pratham Post.
सध्या ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत बाललैंगिक शोषणाच्या, त्या माध्यमातून आम्ही लातूर जिल्ह्यामधील कलेक्टर मॅडमला असं निवेदन दिलेलं आहे की लातूर जिल्ह्यामध्ये ज्या काही शाळा असतील, कॉलेज असतील, त्यामध्ये पथनाट्याच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये काही व्हिडिओच्या माध्यमातून हे लैंगिक शोषण कसं होतं, ते बॅड टच गुड टचच्या माध्यमातून ह्याचे व्हिडिओ असतील, पथनाट्य असेल, याच्या माध्यमातून लहान मुलींना ह्याचं प्रशिक्षण देण्याची आज आम्ही मागणी केली आहे. तसेच स्कूल व्हॅन असतील, स्कूल बस असतील, त्याच्यामध्ये प्रत्येक स्कूल बसमध्ये एक महिला कर्मचारी त्याच्यामध्ये नियुक्त करावी ह्याचीसुद्धा आज आम्ही मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही सबंध शाळेतील कर्मचारी असतील त्यांचा पण डाटा, स्कूल व्हॅनमधील ड्रायव्हर असतील, क्लीनर असतील, त्यांचा पण डाटा शाळेकडे असला पाहिजे आणि ते नॉन क्रिमिनल असले पाहिजेत, याचीसुद्धा आम्ही आज मागणी केलेली आहे. आणि जेणेकरून या लातूर जिल्ह्यामध्ये असा कुठलाही प्रकार घडू नये याचीसुद्धा आता दक्षता घेण्यासाठी आज आम्ही या सर्व मागण्याचं आम्ही निवेदन कलेक्टर मॅडमला दिलेलं आहे. मॅडमने आमच्या समोरच तात्काळ त्यांनी फुटाणे साहेबांना फोन लावला व ह्याच्यावरती कारवाई तात्काळ आमच्या समोरच फुटाणे मॅडम यांना फोन लावला व आमच्या निवेदनाची दखल घेण्यासाठी त्यांनी सांगितले व येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम संयुक्त विद्यमानाने राबवू असं पण त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलं.
Pratham Post.